नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या सत्तावीस तारखेपासून वातावरण हे स्वच्छच राहणार आहे. कसल्याच प्रकारचे ढगाळ वातावरण देखील राहणार नाही आणि थंडीत देखील वाढ राहणार आहे. ही थंडी पंधरा अंश सेल्सिअस ते सोळा सेल्सिअस या दरम्यान राहणार आहे. आणि पाऊस हा डिसेंबर महिन्यामध्ये पावसाची दाट संकेत आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच तीस नोव्हेंबरला वातावरण देखील ढगाळ राहणार आहे. नॉर्मल अंशतः ढगाळ सोलापूर साईडला राहण्याची शक्यता आहे. परंतु दोन तारखेपर्यंत सध्या तरी दोन तारखेपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज, एक तारखेपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही आणि सातत्याने वातावरणात बदल होत आहे, त्यामुळे पावसाचे प्रमाण हे कमी जास्त होत आहे. तरी शेतकरी मित्र, पाऊस हा एकदम जोरदार पाऊस येणार नाही, परंतु पावसाच्या नॉर्मल सरी येण्याची दाट शक्यता आहे. तरी दोन डिसेंबरला सांगली, कोल्हापूर, अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, बीड, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाच्या सरी राहणार आहेत. तसेच रात्री अकराच्या टायमाला सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे, पडू शकतो. तसेच शेतकरी मित्र, तीन तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकलूज, बारामती, दौंड, पंढरपूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, संभाजीनगर, लोणार, नांदेड, परभणी, हिंगोली, पुसद या भागामध्ये वातावरण पूर्णतः सत्तर ते साठ टक्के अंश ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. लातूर साईडला तीन तारखेला थोडा जास्त पावसाचा शिरकाव राहण्याची शक्यता आहे, झिरो पॉईंट पाच मिली, आणि इतर जिल्ह्यामध्ये झिरो पॉईंट दोन ते तीन मिली राहण्याची शक्यता आहे तीन तारखेला रात्री पाचच्या टायमाला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस रात्री सहा सात ते अकरा वाजेपर्यंत देखील काही भागामध्ये पाऊस राहणार आहे. अहिल्यानगरचा काही भाग, तसेच जेजुरी, दौंड, जामखेड या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. तसेच पंढरपूर, तुळजापूर, पिटी, लातूर, अहमदपूर, परळी, उदगीर, देगलूर या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे तीन तारखेला. तसेच चार तारखेला देखील शेतकरी मित्र, चार तारखेला देखील पूर्ण मराठवाडा तसेच लोणार, अकोला या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव होणार आहे. तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, दापोली, मुंबई, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण, नॉर्मल पावसाचा शिडकाव होणार आहे. पाऊस हा काय जास्त येणार नाही शेतकरी मित्र, परंतु हा पाऊस दोन डिसेंबरपासून ते सध्या तरी पाच डिसेंबरपर्यंत नॉर्मल पावसाचा शिडकाव हा महाराष्ट्रात जवळजवळ विदर्भ साईड सोडता प्रत्येक जिल्ह्यात नॉर्मल पावसाचा शिडकाव दाखवलेला आहे. पाऊस जास्त नाही, परंतु परत या वातावरणात बदल देखील होऊ शकतो शेतकरी मित्र. हा पाऊस पाच तारखेपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे नॉर्मल. तरी सहा तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि एकदम नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. आणि सात तारखेपासून परत वातावरण बदल होत आहे. कसल्याच प्रकारे वातावरण ढगाळ राहणार नाही आणि परत थंडीला सात डिसेंबरपासून परत थंडीला चांगल्यापैकी सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. आणि सात डिसेंबरपासून चांगल्यापैकी थंडी ही दहा डिसेंबरपर्यंत राहणार आहे. आणि दहा डिसेंबरपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. फक्त हा पाऊस दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर या दरम्यान नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, असेच रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.